नमस्कार मित्रांनो, मी Sudarshan Mahadik आणि kolhapur mahalaxmi ambabai मंदिरामध्ये हे आहे नवग्रहांचं मंदिर आणि या नवग्रहांच्या मंदिरासमोर आहे हा अष्टदिक्पालांचा मंडप आणि या अष्टदिक्पाल मंडपामध्ये अत्यंत ऐतिहासिक महत्त्व असणारा एक शिलालेख आहे आणि त्याच्या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. तर या अष्टदिक्पालांच्या मंडपाच्या पश्चिम खांबावर या ठिकाणी एक शिलालेख आहे. हा शिलालेख आहे इसवी सन 1266 या सालचा, महादेव यादव या राजाच्या कारकिर्दीतला. हा शिलालेख आपल्याला एका पंचमठ नामक एका जैन मठासाठी देण्यात आलेल्या रंगरंगोटी आणि दुरुस्तीसाठीच्या दानाचा उल्लेख करणारा आहे आणि या लेखाच्या सुरुवातीला श्री महालक्ष्मीचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि हा पंचमठ नामक हा जो जैन मठ आहे तो कोल्हापूर महालक्ष्मीच्या स्थळामध्ये असल्याचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अत्यंत सुस्थितीमध्ये हा लेख आहे, आजही वाचता येतो आणि यातून आपल्याला कळतं की कोल्हापूर महालक्ष्मीचं हे जे मंदिर आहे ते किती व्यापक, सर्व धर्म सर्व पंथ समन्वय करणार आहे आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचा हा किती मोठा असीम प्रभाव त्या काळामध्ये या ठिकाणी होता.